त्याला ऐक की, त्याला ते लेटर भेटलं होतं का अशोक चव्हाणला?
अशोकराव काय तिथं हे व्हिडिओ बंद कर ना मायच्या.
ईडीचं लेटर भेटलं अशोक चव्हाणला. काय लेटर भेटायच्या आत त्याला ऐक की, भेटलं नाही बरं का, भेटलं नाही बरं का
झोपू देईना गेलते पण ईडी वाले येतात
अरे
त्याला त्याला चेतावणी आली बरं का ईडीची लेटरची.
ते
हॅलो,
त्या बघ, त्या बघ.
अशोक मुंडे
झोपू देईना गेलते त्याला ईडी वाले.
काँग्रेसच्या नावावरती गाण मारले.
काय गाण मारायला गाण मारायला
मारायला नाही, मारायला
घेतलं तुला पण व्हिडिओ मध्ये.
आपल्या तुला म्हणलो नाही रे, ते त्याला
नुसता कुडं आहे.
हो मी अंध बघतो, अपंग बघतो, मी असंच बोलणार.
तू ती तर ती तर पहिल्यापासूनच आहे.
मला येत नाही, मी तू एवढा नॉलेजेबल नाही, तुझ्या राहुल गांधी एवढा नॉलेजेबल नाही.
ती ती तर पहिल्यापासून आहे.
आमच्याकडे आम्ही आम्ही अडाणी, आम्ही अडाणी, आम्हाला येत नाही.
राहुल गांधीचा विषयच नाही इथं. राहुल हा अडाणी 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 तर पोसायला लागला तुम्ही.
हे व्हिडिओ व्हिडिओ केला असता मोबाईल कुठं आता आता
अदानी अडाणी अंबानी पोसायला लागला तुम्ही.
बंद कर ना, बंद कर ना.
तुमचं काय?
किती मोबाईलला आहे किती बी गांड ताणून घेतलास, गांड मारून घेतलास तरी बी
तुम्ही तुम्ही दादावर सत्तर हजार कोटीचे घोटाळे करत घोटाळ्याचा आरोप लावता आणि ती सत्तर हजार कोटीचा माणूस तुम्हाला जमतंय सरकारमध्ये. तुम्ही काय माणसं झाला, कोण झाला मग तुम्ही?
किती बी भोकलास तरी मोदीजीच येणार आहेत.
मी काय म्हणाला, तुम्ही तुम्ही इलेक्शन कमिशनर, तुला सांगतो, बीजेपीनं काँग्रेसनं सगळं बनवलं, बीजेपीनं काय काय बनवलं?
चारशे पार दोन हजार चोवीस
इकलं ते त्याचा विषय नाही. त्यानं काय केलं की बा इकलं इकलं म्हणता नुसतं, दुसरी बाजू बी समजून घेता. त्यानं काय खरेदी केलं नाही? इलेक्शन कमिशनर कमिशन खरेदी केलं, अजून गोदी मीडिया खरेदी केली, सगळे खरेदी केलं.
खरं ना? इलेक्ट्रो बॉन्ड खरेदी केलं नाही का?
हा काय केले?
उगाच एस बी आयची नोटीस आली का अठ्ठावीस दिवसाच्या आत, एक दिवसाच्या आत आली का नाही?
होय गाण मारली.
हा,
साडेसहा हजार कोटीचं ही निघालय, फंड निघालाय.
तरी बी मोदीच येतात,
ते ते तुझं तरी बी मोदी आहे का?
तरी बी मोदी येणार,
आमचा विषय ते बीजेपीचा संबंध नाही आपलं ठीक.
काँग्रेस काँग्रेसवाल्याला कळायला त्यावेळेस असलं घोटाळा काहीतरी करावं, आणि लोकशाही पद्धतीनं चालले.
तरी बी अरे तरी बी मोदी येणार. तरी हो लोक, अरे वा वा वा, काय लोकशाही, काय लोकशाहीची वा माझा.
काँग्रेसच्या तोंडा तोंडातून.
अरे तू तर बोलूच नको रे दादा, तू बोलू नको दादा, दादा तू लई बोलत गेलास, तू तू तिकडे
हे हे ह्याचं कसं आहे,
जेवण
रूम मध्ये जाऊन
हा बोलणं
करतो,
बस, तू लई बोललास तीन
बोलणं नाही
जेवण केलंस नाही?
वर्ष आधी लई बोललास तू दादा बद्दल, तू बोलूच नको.
करून नाही, जेवण करून जाऊ.
तुम्ही तुम्ही बोलूच नका आता, तुमचं तर काही कामच नाही, तुम्ही फक्त ऐका.
हे ह्याला बोलणं येत नाही, ह्याला इवळणं येतंय, इवळतंय इवळतंय
अरे बाहेर गादी टाक रे रावण्या. ए ए बाहेर गादी टाक.
इवळतंय.
त्याला बसू दे, मस्त मीटिंग करू दे. तू सेटअप लावतो मोबाईलचं स्टँड आणि
हा ह्याला ही बोलत नाही, इवळतंय इवळतंय.
लाईव्ह सोड.
आणि फेसबुक लाईव्ह चालू कर, नाही तर इंस्टाग्राम लाईव्ह चालू कर. तुझे फॉलोअर असतील की एक लाख.